नमस्कार मंडळी, आत्ता आपण आहोत लांजाजवळच्या बेनी या धरणाजवळ. लांजाला पाणी पुरवठा करण्यासाठी या शहराचा प्रामुख्याने उपयोग केला जातो. प्रचंड उन्हाळ्याच्या गरमीमुळे हैराण झालेल्या शहरातल्या लोकांना दोन घटका शांत आणि निवांत आणि गारव्याचा अनुभव देणारं संध्याकाळचा हा एक पॉईंट म्हणायला हरकत नाही. इथला april महिना असल्यामुळे पाण्याची पातळी बऱ्यापैकी खालावलेली आहे आणि इथे फिरण्यासाठी सध्याची परिस्थिती खूपच सेफ आहे. धरणाच्या काठावर उभं राहून पाण्यामध्ये पाय मोकळा टाकून बसावं, पाण्यामध्ये दगडी माराव्या. लहान मुलांसाठी तर एकदम हक्काचं मस्तीचं ठिकाण. पावसाळ्यातले धबधबे चालू व्हायला अजून 2 महिने आहेत, तोपर्यंत या अशा ठिकाणांचा शोध घेत उन्हाळा एन्जॉय करत राहावं. सुट्टीतली ही मजा लहानपणी ज्यांनी ज्यांनी अनुभवली असेल त्यांच्या आठवणी पुन्हा ताज्या होतील. आणि शहरातनं गावाकडे आलेल्या लोकांसाठी असं ठिकाण जेव्हा नजरेस पडतं तेव्हा लहान मुलांचा तर आनंद गगनात मावत नाही. हे बघा, आमच्या बच्चे कंपनीची मजा झाली. त्या तिकडे तर पूर्ण पलटून बसली आमची. पाण्यात दगडी मारतायत, फोटो काढतायत. हा sunset एवढा अद्भुत आहे. सूर्यास्त आणि पाण्यावरचं त्याचं रिफ्लेक्शन हे कॅमेऱ्यामध्ये जेवढे दिसतात त्याच्यापेक्षा प्रत्यक्षात डोळ्यांनी बघणं हा खूप मोठा सुखद अनुभव असतो. हा बघा sunset. मिळतात का सपाट दगडी मिळतायत का? मामाला विचार, पप्पू मामाला दाखवेल तुला तो.
ए मामा, चपटी दगड मिळाले का? इकडे पण नाही.
उन्हाळ्याचे दिवस असल्याने पाणी पातळी खूप खालावलेली आहे धरणाची आणि इथलं धरणाचा काठावरचा परिसर बघून तरी कळतंय की इथे विसर्जनासाठी याचा प्रामुख्याने वापर केला जातो. हे काही अवशेष बघायला मिळत आहेत. POPच्या मूर्तींचा वापर टाळायचा ते याच्यासाठीच. एक वर्ष होऊन गेलं तरी हे भग्नावशेष आपल्याला पुन्हा ते बघायला लागतात दुर्दैवाने.
हा व्हिडिओ करा बाबा.
<laughs> पहिला वार फुसका निघालेला आहे.
वावेल.